नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओचा थंबनेल आणि त्याच्यावरचा फोटो बघून आपल्याला थोडं आश्चर्य वाटलं असेल की आज व्हिडिओ शंकराचार्यांच्यावर का बनवला जातोय. याला कारण पण तसंच आहे. शंकराचार्य आणि त्या पीठाबद्दल आम्हाला संपूर्ण आदर आहे, त्यांच्यासमोर आम्ही नतमस्तकच आहोत. मात्र नुकत्याच काश्मीरमधल्या पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि या दहशतवादी हल्ल्यामध्ये सव्वीस सत्तावीस सर्वसामान्य पर्यटक, निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले. त्या घटनेनंतर शंकराचार्य असणारे स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी थेट पंतप्रधान Narendra Modi यांच्यावर टीका केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की Narendra Modi यांनी स्वतःला देशाचा चौकीदार असल्याचं म्हटलेलं होतं आणि याच चौकीदार या शब्दाचा उपयोग करून शंकराचार्यांनी Narendra Modi यांच्यावर टीका केली. आणि ही घटना घडत असताना चौकीदार कुठं होते, चौकीदार काय करत होते, अशा पद्धतीचं वक्तव्य हे त्यांनी केलेलं आहे. घटनेनंतर तत्काळ या घटनेमागं पाकिस्तान आहे हे स्पष्ट झाल्यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी बिहारमध्ये बोलताना आतंकवादाची पाळंमुळं खणून काढणार आहे, आतंकवाद मोडून काढणार असा विश्वास हा देशभरातल्या नागरिकांना, सर्व भारतीयांना दिलेला होता. आणि त्या दृष्टीनं गेली चार दिवस आपण बघतोय की भारतीय सैन्य दल हे त्या कामात व्यस्त आहे. दुसऱ्या बाजूनं सिंधू नदीचं पाणी रोखण्याचा निर्णयसुद्धा भारत सरकारनं घेतलेला आहे. सिंधू नदी करार जो आहे तो करार सध्या स्थगित करण्यात आलेला आहे. हा करार स्थगित करण्याची घोषणा झाल्यानंतर पाकिस्तानचा जो तिळपापड झाला तो तिळपापड पूर्ण जगानं बघितलेला आहे. आज या हल्ल्यानंतर जगभरातलं एकही राष्ट्र असं नाही की ते भारताच्या मागं उभं नाही. केवळ चीन सोडलं तर या जगभरातली सगळी राष्ट्र ही भारताच्या मागं भक्कमपणे उभी आहेत आणि आज पाकिस्तानची निंदा ही जगभरामध्ये केली जाते. दहशतवाद्यांना पोषणारा देश म्हणून पाकिस्तानची ओळख आज जगभरात झालेली आहे. त्यामुळंच पाकिस्तानला कुणीही मदत करायला तयार नाही. केवळ चीन पाकिस्तानला रसद पुरवतीये, बाकी एकही देश आज पाकिस्तानच्या मागं उभा नाहीये. आजची परिस्थिती जी झाली आहे, हा हल्ला केवळ सव्वीस सत्तावीस जणांच्यावर झालेला हल्ला नाही. पंतप्रधान Narendra Modi यांनी या हल्ल्याला हल्ल्याचा उल्लेख हा भारताच्या आत्म्यावर झालेला हल्ला आहे अशा पद्धतीनं केलेला होता. त्यामुळं हा हल्ला हा भारतावर झालेला आहे, हिंदू समाजावर झालेला आहे, संपूर्ण हिंदू धर्मावर झालेला आहे. अशा पद्धतीनं या हल्ल्याकडं बघण्याची आवश्यकता आहे. आणि आजच्या मितीला आपण देशातलं जे सरकार आहे, हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे, पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालचं, या सरकारच्या पाठीशी, भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी ठामपणानं उभं राहण्याची आवश्यकता आहे आणि सरकारला, सैन्य दलाला पण पूर्ण विश्वास देण्याची आवश्यकता आहे. ही खरं तर आजची गरज असताना शंकराचार्यांनी अशा पद्धतीचं विधान करणं हे कुठंतरी खटकणारं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा निर्णय आम्ही घेतला.
स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांचं ट्रॅक रेकॉर्ड जर आपण बघितलं तर यापूर्वीसुद्धा त्यांनी काही राजकीय भूमिका मांडलेल्या होत्या. महाराष्ट्रात ज्या वेळेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी हे शंकराचार्य आलेले होते, त्यांचं पाद्यपूजन वगैरे झालं, त्यावेळेला सुद्धा त्यांनी असंच राजकीय विधान केलेलं होतं. आजच्या त्यांच्या विधानातून कुठेतरी राजकारणाचा वास हा येतोय असं निश्चित आपल्याला ते विधान ऐकल्यानंतर जाणवेल. जर आतंकवादी पहलगाममध्ये येणार आहेत आणि निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणार आहेत ही गोष्ट माहीत असती तर भारतीय सैन्य दलानं त्यांना तिथं येऊन दिलं असतं का? हा साधा आणि सोपा प्र हा प्रश्न आहे. मुळात ते आतंकवादी हे आधीच पहलगाममध्ये येऊन त्यांनी मुक्काम ठोकलेला होता. खरं तर शंकराचार्य हे हिंदू धर्माचे एक प्रमुख म्हणून त्यांच्याकडे आपण बघतोय. त्यांनी या घटनेचा निषेध करत असताना काश्मीरमधले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्यावर टीका करणं गरजेची होती, कारण या आतंकवाद्यांना तिथल्या कुणीतरी स्थानिकांनी आसरा दिला, कुणीतरी त्यांची व्यवस्था केली, म्हणूनच या सगळ्या हल्ल्याचा नियोजन, हल्ल्याचा या कटाचं नियोजन ते करू शकले आणि हा हल्ला ते करू शकले, ही घटना ते घडवू शकले. हिंदू धर्मातल्या लोकांनी, हिंदुस्थानांनी कशा पद्धतीनं वागलं पाहिजे इथून पुढच्या काळामध्ये याच्याबद्दल पण त्यांनी सांगितलं की शस्त्रशास्त्र आता शिकण्याची आवश्यकता आहे. याबद्दल त्यांच्या या विधानाचं आम्ही स्वागतच करतो. त्यांची ही भूमिका पटणारीच आहे. मात्र त्यांनी जी भूमिका सिंधू नदीचं पाणी रोखण्याबद्दल आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्याबद्दल मांडली ही भूमिका ही न पटणारी आहे. ज्या अर्थी भारतीय प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे त्यामागं काही ना काहीतरी तर्क आहे, काही ना काहीतरी कारण आहे आणि त्या कारणामुळेच हा नदीचं पाणी रोखण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. या देशातला नागरिक म्हणून शंकराचार्यांना त्यांचं मत मांडण्याचा संपूर्ण अधिकार आहे. मात्र आज शंकराचार्य म्हणून आपण आहोत आणि आपल्या एकेका शब्दाला, आपल्या तोंडातून बाहेर पडणाऱ्या एकेका अक्षराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. शंकराचार्य यांच्या या विधानानंतर हिंदू विरोधी असणारे जे लोक आहेत त्यांना कुठंतरी बळ मिळेल अशा पद्धतीचं विधान हे कुठल्याच हिंदू धर्मातल्या प्रमुखांकडून होता कामा नये. परिस्थिती निकराची आहे, देशावर वाईट वेळ आलेली आहे, पूर्ण देश आज दुःखामध्ये आहे, सबंध देशात या घटनेबद्दल संताप व्यक्त होतोय. प्रत्येक भारतीयाची ही मानसिकता झालेली आहे की या पाकड्यांचं कंबरडं आत्ताच मोडून काढलं पाहिजे. हीच ती वेळ आहे आणि ती वेळ आलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi ते केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत याच्याबद्दल सुद्धा सबंध भारतीयांना शंभर टक्के खात्री आहे. कसं बघायला गेलं तर Narendra Modi हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि भारतीय जनता पक्षाचा प्रमुख विरोधी पक्ष देशात कुठला असेल तर तो काँग्रेस आहे. याच काँग्रेसचे उत्तराखंडचे नेते सुमित हृदयेश यांनी आज भूमिका मांडताना असं सांगितलं की या परिस्थितीमध्ये आम्ही पंतप्रधान Narendra Modi यांच्या पाठीशी आहोत. या परिस्थितीमध्ये आम्ही राजकारण करणार नाही. जे लोक उठता बसता राजकारण करतात, ज्यांचा विषयच राजकारण आहे, राजकारणाशिवाय ते जगूच शकत नाहीत, त्या लोकांनी आज राजकारण बाजूला ठेवून ही भूमिका घेतलेली आहे. तर जे लोक राजकारणाचा आणि त्यांचा काडी मात्र संबंध नाही अशांनी राजकारण करणं हे कुठल्याच भारतीयाला न पटणारं असं आहे. खरं तर मुळात जम्मू काश्मीर हा भारताचा भाग आहे हे जम्मू काश्मीरमध्ये लोक मानतच नव्हते. ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. मी स्वतः काश्मीरमध्ये आठ दिवसासाठी राहून आलेलो आहे. तिथला पर्यटन, तिथला सगळा परिसर बघून आलेलो आहे. तिथल्या स्थानिक व्यापाऱ्यांशी मी बोललेलो आहे. तिथल्या लोकांशी बोलताना तुम्ही भारतातून आलेला आहात, तुम्ही इंडियन आहात हे आम्हाला सतत ऐकायला मिळत होतं. याचा अर्थ काय आहे तर तिथले लोक भारतीयांना आपलं मानत नाहीत. आम्ही वेगळे आहोत, आमचं राज्य वेगळं आहे, आमची घटना वेगळी आहे, त्यामुळं आम्ही भारतीय नाही हेच त्यांच्या मनामध्ये आत्तापर्यंत ठासून भरलेलं होतं. ज्या वेळेला पंतप्रधान Narendra Modi यांनी कलम तीनशे सत्तर हटवलं त्यानंतर काश्मीरची जी परिस्थिती बदलली, काश्मीरमधलं पर्यटन वाढलं. काश्मीरमध्ये गेल्या काही वर्षात दोन ते तीन कोटी पर्यटक गेलेले आहेत. तिथलं अर्थकारणच बदललेलं आहे. तिथल्या लोकांच्या हाताला रोजगार आला, लोकांच्या हातात पैसा खेळू लागला. त्यामुळं काश्मीरनं एका अर्थानं कूस बदलली अशी परिस्थिती निर्माण झाली. शिक्षणाची दारं तिथं खुली झाली. तिथल्या लोकांनी ही गोष्ट त्या लोकांच्या लक्षात आली की तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर आपल्या जीवनमानामध्ये किती मोठा बदल झालेला आहे. त्यावेळेला शंकराचार्यांसारखे लोक कधी बोललेले नाहीत, कधी बोलल्याचं आठवत नाही की ते पंतप्रधान Narendra Modi की यांच्यामुळं अशा पद्धतीनं सध्या देशाचा विकास सुरू आहे. एखादी चूक घटना घडल्यानंतर, चुकीची घटना घडल्यानंतर त्यावर बोट ठेवून कुणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं हे कुठंतरी योग्य आहे असं वाटत नाही. त्याचं कारण असं की घटना घडली, ही घटना घडायला नको होती, याच्याबद्दल कुणाच्याच मनात दुमत नाही. मात्र या घटना घडण्यामध्ये मागं काही ना काही सिक्युरिटी लॅप्सेस आहेत ही गोष्ट सगळेच लोक कबूल करतायत. आज सैन्य दलातून निवृत्त झालेले जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्या मुलाखती जर आपण बघितल्या माध्यमांमध्ये तर ते सुद्धा सांगतायत की कुठं ना कुठंतरी चूक झालेली आहे आणि ही चूक तपासामध्ये समोर येईल आणि या चुकीच्या मागं, ह्या चुकीला कोण जबाबदार आहे, दोषी आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होईल. ते होणारच आहे, त्याच्याबद्दल दुमत असायचं कारण नाही. याबद्दल संपूर्ण भारतीयांना विश्वाससुद्धा आहे, पण त्यापेक्षा जास्त विश्वास हा Narendra Modi यांच्या भूमिकेबद्दल आहे. कारण Narendra Modi यांचा ट्रॅक रेकॉर्ड पंतप्रधान पदाचं जर आपण बघितलं तर ज्या ज्या वेळेला दहशतवाद्यांनी अशा पद्धतीचे हल्ले या देशामध्ये घडवून आणले त्या त्या वेळेला त्याचं उट्ट हे पंतप्रधान Narendra Modi यांनी काढलेलं आहे. बालाकोट, उरी ही त्याची ठसठशीत अशी उदाहरणं आहेत. त्याच्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला एकच आवाहन असं करायचं आहे की या परिस्थितीमध्ये कुणीच कुठल्याच राजकीय पक्षांनी किंवा कुठल्याच देशातल्या प्रमुख व्यक्तींनी ज्यांच्याकडं सन्मानानं आदरानं बघितलं जातं अशा व्यक्तींनी राजकीय विधानं करणं ही टाळली पाहिजेत आणि देशाच्या मागं, देशाच्या सैन्यदलाच्या मागं ठामपणानं उभं राहिलं पाहिजे. इतकंच. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.